हॅलो, सलाम, नमस्ते. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI PAYAL NANDGIRI, अर्थात queen of your heart SHIVLAXMI आईसाहेब. अचानकपणे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, माझा जीवन प्रवास किन्नर जीवनाकडे वाटचाल सागर मंथन याला आपण सुरुवात केल्यापासून दसऱ्याच्या शुभमुहूर्तापर्यंत संपवणार होतो, परंतु तुमच्या सर्वांचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि रिस्पॉन्स बघता आज जवळपास 20 भाग पूर्ण होऊन 21व्या भागापर्यंत आपण पोहोचलो आहोत. म्हणजे साधारणतः प्रत्येक भागाप्रमाणे आजपर्यंत साधारणतः पहिला भाग ते 20वा भाग 4 ते 5 तास तुम्ही कंटिन्यूस बघत राहू शकतात, एवढा मोठा स्टोरीचा पार्ट तयार झाला आहे. एका साधारण व्यक्तीला त्याच्या लाईफमध्ये साध्या साध्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत जे त्रास सहन करावे लागले त्या त्रासांबद्दल सागर मंथन असं म्हटलं गेलं आहे की हो, मी सागर जन्म झाला त्यावेळेस आईवडिलांच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेतला. आईवडिलांनी सांगितलं, समाजाने सांगितलं आणि तुम्ही सर्वांनी नाव ठेवलं म्हणून मी सागर झालो आणि मी पुरुष आहे असं तुम्ही ठरवलं. ओके, हा निसर्गनिर्मित नियम आणि तुमच्या दृष्टिक्षेपातून माझ्यासाठी होता की मी चेंज नाहीच झालो आहे किंवा मी माझ्यामध्ये बदल नाहीच केला आहे. हे निसर्गनिर्मित ज्या गोष्टी होत्या त्या दृष्टीला ज्या दिसतात त्याला तुम्ही नाव ठेवतात, तर त्या पद्धतीने तुम्ही आईवडिलांनी आणि सामाजिक दृष्टिकोनातून मला सागर नामकरण करण्यात आलं. आणि सागर मंथन हा प्रकार तुम्हा सर्वांना माहितीच आहे की सागर मंथन म्हणजे सागराचं मंथन केलं गेलं, त्यातून विष, अमृत, धन्वंतरी लक्ष्मीपासून सगळ्या गोष्टींचं मंथन होऊन उगम झाला आणि त्यानंतर अमृताचं कलश बाहेर आलं आणि सर्व चराचराला, पृथ्वीला अमृतकुंभ दिले. तशाच पद्धतीने संबंध माझा सागराशी आहे, नाव सागर आहे, म्हणून माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याला मी माझ्या आयुष्याचं मंथन म्हणून सागर मंथन नामकरण केलं. आणि सागर मंथन हा एक अनोख्या जीवनाचा प्रवास आहे, कारण एक साधारण व्यक्ती, एक साधारण मुलगा, एक साधारण पुरुष ते किन्नर जीवनाकडे जाण्याचा जो प्रवास आहे आणि ते घडत असताना सागर मंथन होऊन जे अनोखं जीवन मी जगत आहे तो माझ्या लाईफचा एक पार्ट, माझ्या आयुष्याचा जो भाग आहे तो मी माझ्या पद्धतीने माझ्या बोलीभाषेत साधारण लोकांपर्यंत पोहोचवेन. मी एक असामान्य व्यक्ती आहे, कारण ना स्त्री ना पुरुष असं एक आयुष्य समाजाने आम्हाला दिलेलं आहे. पण पुरुष म्हणून जन्माला येऊनही आज एका स्त्रीत्वाकडे वाटचाल करून मी रिप्रोडक्टिव्ह नाही आहे, म्हणजे मी पुनरुत्पादन करू शकत नाही, म्हणजे मी बाळाला जन्म देऊ शकत नाही, म्हणून मी स्त्री नाही आहे. आणि माझ्यामध्ये स्त्रीचे सत्व तत्व गुण आहेत म्हणून मी पुरुष पण नाही आहे. सो ना नर ना नारी मधला जो दृष्टिक्षेपातला भाग तुम्हाला दिसतो तो म्हणजे किन्नर. आणि त्याच अवस्थेमध्ये ॲज अ ट्रान्सजेंडर वुमन म्हणून मी तुमच्यासमोर उभी आहे. आणि मी माझ्या आयुष्याबद्दल ज्या काही गोष्टी सांगते आहे त्या सर्व गोष्टी तुम्ही खूप छान पद्धतीने ऐकताय. त्या सर्व गोष्टींना तुमच्या सर्वांचा उत्साह मिळतो आहे. आणि कुठेतरी तुम्ही सांगितलं की तुमच्या सारख्या व्यक्तीच्या लाईफमध्ये तुम्ही स्ट्रगल करून असा टप्पा गाठला आहे ज्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते. तर नो, मी खरंच इतकी कुणाला आदर्श देऊ शकेन इतकी लायक स्वतःला समजत नाही. बट येस, सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, घमंड आणि एक प्रकारचा वेगळा ॲटिट्यूड माझ्यामध्ये आहे जीवन जगण्याचा. आणि त्या ॲटिट्यूडच्या जोरावर मी वडिलांच्या नावाचा त्याग करून मी माझ्या गुरूंचं नाव लावून स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याची ही लढाई सुरू केलेली आहे. आणि हो, तुमच्या सर्वांच्या साथीने या लढाईमध्ये मी दिवसेंदिवस यश संपादन करत आहे. सो मी आजपर्यंत सागरपासून शिवलक्ष्मीच्या नावाच्या इतिहासापर्यंतचा सर्व भाग 1 ते 20 पार्टमध्ये सांगितलेला आहे. तिथून पुढे शिवलक्ष्मी नामकरणानंतरचा सर्व जीवन प्रवास म्हणजे 2013पासून ते 2020पर्यंतच्या 7 वर्षाचा प्रवास आपण पुढच्या 20 भागांमध्ये पाहणार आहोत. जसं जसं शक्य आहे तशा तशा पद्धतीने मी जीवनातल्या बारीक बारीक छोट्या छोट्या चांगल्या वाईट घटना मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहेत. तुम्हाला जर सागर मंथनमध्ये अजून कुठल्या पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टींची अपेक्षा आहे, काही वेगळं ऐकायचं आहे, माझ्या लाईफबद्दल कोणाला काही क्वेरीज असतील, प्रश्न पडत असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि कोणीतरी कमेंट केली होती की हा जो ट्रेनचा आवाज येतो हा साक्षीदार आहे माझ्या लाईफचा आणि माझ्या जीवनाचा. जो ट्रेनचा प्रवास होत असतो तसा माझ्या जीवनाचा प्रवास होत चालला आहे. प्रत्येक स्टेशनवर थांबत थांबत नवनवीन माणसं भेटत, नवनवीन माणसं चढत उतरत लाईफ घडत गेली. तसं मला नवनवीन माणसं भेटत गेली लाईफमध्ये आणि मी माझ्या लाईफमध्ये एक वेगळं वळण घेतलं. आणि 1 ते 20 भागामध्ये सागरचं शिंदे सर, शिंदे सरांचा शिवलक्ष्मीपर्यंतचा प्रवास आलेला आहे. आता शिवलक्ष्मीच्या आयुष्यातला एक नवीन पार्ट तुमच्या सर्वांच्या समोर मी सादर करते आहे आणि तोच तुमच्या सर्वांच्या समोर भाग 21पासून भाग 40पर्यंत कदाचित 7 वर्षाचा प्रवास सादर होणार आहे. आणि मग 2020चे आयुष्य कशा पद्धतीचे होते वर्षभरातले ते मी शेवटच्या 10 पार्टमध्ये सांगून सागर मंथन माझा जीवन प्रवास एक अनोखं जीवन किन्नर जीवनाकडे वाटचाल हे 50 भागांमध्ये पूर्ण करणार आहेत. तुमच्या सर्वांची तोपर्यंत साथ असेल, आशीर्वाद असेल आणि ऑफकोर्स माझ्या आईच्या आशीर्वादाने मी पुढचे 21 ते भाग 40पर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. रोज दुपारी 12 नंतर माझा जीवन प्रवासचा एक भाग पोस्ट केला जातो. तुम्ही सर्वांनी बघायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत हा जीवन प्रवास पोहोचवा आणि एका साधारण व्यक्तीचा असामान्यतेकडे जो प्रवास आहे तो समाजात कळू द्यावा अशी विनंती करते आणि तुमची रजा घेते. मी किन्नर आखाडा महंत SHIVLAXMI पायल नंदगिरी. भेटूया भाग 21 पासून भाग 40पर्यंत माझा जीवन प्रवास सागर मंथनमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.